आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहरातील पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट येथील रस्त्याच्या दुतर्फा असलेले अतिक्रमण महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीनं काढण्यात आले. पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या सहाय्यानं ही मोहीम राबवली. या कारवाईत लाकडी दरवाजे, पत्रे व इतर लोखंडी साहित्य मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आले. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार विजापूर महामार्गानंतर शहरातील पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट रस्त्याचं सर्वेक्षण करण्यात आले होते. सर्वेक्षणामध्ये हद्द निश्चित करण्यात आली. त्यानंतर संबंधित अतिक्रमणधारकांनाही सूचना करण्यात आल्या. आज गुरुवारी सकाळपासूनच नियमानुसार अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात आली. महापालिकेकडून मोहीम राबवत असताना स्पीकरवरून स्वतः अतिक्रमण व इतर साहित्य काढण्याचं आवाहन करण्यात येत होते. काही जणांनी स्वतःहून आपलं साहित्य काढून घेतले. पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट येथील रस्त्याच्या दुतर्फा सर्व अतिक्रमण काढण्यात आले. यावेळी बघणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार नियंत्रण अधिकारी तपन डंके यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे अधिकारी हेमंत कुमार डोंगरे यांच्या माध्यमातून कनिष्ठ अभियंता सुफियान पठाण, दीपक कुंभार यांच्यासह कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या सहाय्यानं ही मोहीम राबवली. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.